गेली 25 वर्ष कॅन्सरसाठी आयुर्वेदात उपचार असतात का असे प्रश्न आम्हाला नेहमीच विचारण्यात येतात. आणि खरं तर कॅन्सरसाठी आयुर्वेदात काय काय चांगल्या उपचार पद्धती उपलब्ध आहेत हा प्रश्न योग्य आहे असं मला वाटतं. कारण आयुर्वेदाचं शास्त्र हे काही हजार वर्ष प्राचीन आहे, तर नक्कीच कॅन्सरसारख्या दुर्दम्य विकारांसाठी सुद्धा आयुर्वेदामध्ये खूप चांगले उपचार, आहार पद्धती, जीवनशैलीचं मार्गदर्शन हे नक्कीच असणार आहे. नमस्ते मित्रांनो, कॅन्सरसारख्या गंभीर विकारांचा प्रतिबंध कसा करायचा हे आज आपण बघणार आहोत. खरं तर हा प्रश्न आहे की cancer होतो का, त्याची कारणं नेमकी कोणती? तर कॅन्सरसारख्या विकारांमध्ये जेव्हा एखादी अनैसर्गिक पेशी तयार होते, ती अनैसर्गिक पेशी आपल्यासारख्याच अनेक पेशी जेव्हा शरीरात तयार करते, हेच कॅन्सरसारख्या विकारांचं गंभीर स्वरूप आहे. मग अशा अनैसर्गिक पेशी शरीरामध्ये अनियंत्रित पद्धतीने तयार होणं याची कारणं नेमकी कोणती? तर आपल्या आयुर्वेदाप्रमाणे आपला आहार, आपली जीवनशैली आणि आपल्या मनाचं आरोग्य हे तीन मुख्य घटक कॅन्सरसारखे विकार निर्माण होणाऱ्यामध्ये आहे. जीवनशैलीत आपल्या खूप गंभीर बदल झाले. जसं आपण सकाळी उठतो ते टूथपेस्ट वापरणं आणि ब्रश करणं यापासून आपल्या दिवसाची सुरुवात होते, आणि आपण रात्री झोपतो तेव्हा वेगवेगळी सौंदर्य प्रसाधनं जी चेहऱ्याला लावलेली असतात ती कोणत्या तरी लिक्विड सोप शॅम्पूने चेहरा धुवून पुसण्यात आपल्या रात्री दिवसाचा शेवट रात्रीमध्ये होतो. तर आपण या गोष्टींचा अगदी बारीक पद्धतीने विचार केला तर वेगवेगळ्या रासायनिक पदार्थ या सगळ्या गोष्टींमध्ये वापरले जातात आणि त्याचा संपर्क आपला सतत होत असतो. तर यासारख्या रासायनिकता आपल्या आहारामध्ये, जीवनशैलीत खूप वाढली आहे आणि हे प्राधान्याने मुख्य कारण या cancer होणं किंवा अनियंत्रित पेशींचं खूप वाढ होणं याच्याशी संबंधित आहे. यासोबतच जर आपण या कॅन्सरचा प्रतिबंध करायचा असेल तर साहजिक आहे आपण नैसर्गिक साधनांचा वापर वाढवायला हवा. जसं आपण टूथपेस्ट वापरतोय तर त्याऐवजी दोनदा दिवसातनं तुम्ही टूथपेस्ट वापरणार असाल तर किमान एकदा चांगल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडनं केलेलं दंतमंजन असेल तर ते जर तुम्ही वापरलं किंवा रसायन विरहित जर पेस्ट तुम्हाला मिळाली अशी आणि तुम्ही वापरू शकला. एवढंच काय, तर मी साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. मध तुमच्याकडे घरामध्ये असतं तर असं मध त्रिफळा चूर्ण असतं, त्याने तुम्ही एकदा दात घासून बघा. तर अशा नैसर्गिक उपाय जर तुम्ही वाढवले तर हा पहिला टप्पा आहे की तुम्ही कॅन्सरला प्रतिबंध करू शकाल. आम्ही आमच्या रुग्णांमध्ये दंतामृत नावाचं दातांसाठीचं पेस्ट ऐवजीचं एक औषध वापरतो, ते सुद्धा याला खूप चांगला उपाय आहे. आपण जीवनशैलीचा विचार करत होतो cancer प्रतिबंध करण्यासाठी, तर आपल्यापैकी किती लोक असे असतील की ज्यांच्या तळपायाला साध्या मातीचा, धुळीचा स्पर्श झालाय गेले कित्येक आठवडे? किंवा असे किती लोक आहेत की गेल्या आठवड्याभरात किमान एकदा दोनदा तरी त्यांचे पाय नदीमध्ये बुडले? किंवा असे किती लोक आहेत की त्यांनी सकाळचा सूर्योदय सलग 5-6 दिवस रोज बघितलाय? किंवा असे किती लोक आहेत की ज्यांनी प्रदूषण विरहित हवेमध्ये ते आठवड्यातनं किमान 2 ते 3 दिवस राहत आहेत? म्हणजे जशी आपली जीवनशैली बदलली तशी आपल्या आयुष्याचा जो मूलभूत आधार आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, तर यातला जो नैसर्गिकपणा होता तोच आपण हरवून ठेवलाय. त्यामुळे हा जर नैसर्गिकपणा तुम्ही जितक्या प्रमाणात वाढवाल तेवढा उत्तम कॅन्सरशी प्रतिबंध होऊ शकेल. आणि जसं जीवनशैली आहे, जसं रासायनिक कारण आहे, तसा शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे तुम्ही चांगला घरी बनवलेला नैसर्गिक आहार घेणं हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर तुम्ही आहाराचा पर्याय म्हणून फूड प्रॉडक्ट जर मोठ्या अतिरेकी प्रमाणात खाणार असाल तर त्याचासुद्धा संबंध यासारख्या गंभीर विकार वाढण्याशी आहे. हे सगळं होत असताना सगळ्यात महत्त्वाचे आहे तुमची मानसिकता, की ज्याच्यामध्ये ताणाचा अभाव असेल, तुम्ही उत्तम वेळेवर गाढ झोप व्यवस्थित घेत असाल, सकाळचा कोवळा सूर्यप्रकाश त्याचा संबंध तुमच्याशी येत असेल, यासोबत तुमची मानसिकताही उत्तम सकारात्मक असेल, तर मात्र या सगळ्या गोष्टींवर जर तुमची जीवनशैली तुम्ही केंद्रित केली, ती अधिकाधिक नैसर्गिक बनवली, तर नक्की कॅन्सरशी प्रतिबंध करणं कॅन्सरचा हा सहज शक्य आहे. या पुढील भागात आपण बघणार आहोत की कॅन्सरचा आयुर्वेदामध्ये अजून काय काय कॅन्सरसाठी चांगले उपाय उपलब्ध आहेत.